आबा, काय सांगाल, अ, कशा संदर्भात निवेदन देण्यात आले?
आज या ठिकाणी आपल्या शिरूर नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी काळे मॅडमकडं आपल्या शिरूर शहराच्या स्वच्छतेच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आजचे आपल्या शहराचे शहरप्रमुख संजय भाऊ असतील आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. शहरात जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या शिरूर शहरात देखील डेंग्यूचे आणि चिकनगुन्याचे अनेक पेशंट सापडत आहेत आणि पाऊस काळ आणि त्याच्या अगोदरची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती पाहिलं तर वाढलेलं गवत, पावसाने झालेलं पाणी, साचलेले डबके आणि ठिकठिकाणी पडलेला कचरा, तर या ठिकाणी झालेले डास किंवा इतर काही चिलटा आहेत ज्याच्यातून हा सगळा उपद्रव आपल्याला शिरूर शहरात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतोय. तर त्या संदर्भामध्ये काळजी घेण्यासाठी आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील याच्यासाठी आपण शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्याच्या उपाययोजना करून ह्या सर्व गोष्टींचा लवकरच त्या ठिकाणी मार्ग काढण्यात येईल अशा पद्धतीचं त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आज मुख्याधिकारी यांची गाठभेट घेण्यात आलेली आहे सेनेच्या वतीने.
शिरूर नगर परिषदेमध्ये शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणं निवेदन देण्यात आलं. या ठिकाणं माऊली आबा कटके, विधानसभा समन्वयक आणि माजी जिल्हा परिषदेचे सदस्य यांच्या नेतृत्वाखाली आज हे निवेदन देण्यात आलं होतं. आज शहरामध्ये विविध ठिकाणी समाजातील प्रत्येक घटकाच्या कडं जाऊन त्या ठिकाणं त्यांची माहिती घेऊन शहरामध्ये असलेल्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न आज आबांनी केला. त्या ठिकाणं आम्हाला बऱ्याचशा नागरिकांशी बोलताना त्या ठिकाणं लक्षात आलं की पावसामुळं डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया आणि व्हायरल अशा प्रकारचे रुग्ण बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणं आहेत आणि या सगळ्यांच्या गोष्टी या सगळ्या बघितल्यानंतर शहरामध्ये अस्वच्छतेचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणं वाढलं होतं आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग शिवसेनेचे आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणं सी ओ मॅडम, मुख्याधिकारी स्मिताताई काळे यांना या ठिकाणं निवेदन देण्यात आलेलं आहे. स्वच्छतेवरती विशेष करून लक्ष देण्याची अपेक्षा आम्ही त्या ठिकाणं व्यक्त केली होती, तर त्यांनी त्या ठिकाणं आम्हाला आश्वासन दिलं की निश्चित आपण स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून पुन्हा एकदा शहराची स्वच्छता आणि आरोग्य कशा प्रकारे चांगल्या प्रकारे टिकून राहील या संदर्भातलं आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि निश्चितपणे त्या ठिकाणी नागरिकांचे सुद्धा काही कर्तव्य आहेत की कचरा असेल, उघड्यावरती टाकण्यात येणारा कचरा किंवा काही टायर्स असतील तर अस्वच्छता करण्याच्या पासून नागरिकांनी स्वतःसुद्धा त्या ठिकाणं काम करणं गरजेचं आहे. त्यांचंही त्या ठी त्या ठिकाणी जबाबदारी आहे की त्यांनी व्यवस्थित आणि स्वच्छतेचं जास्तीत जास्त प्रमाणावरती आपण त्या ठिकाणी स्वच्छता राखावी, जेणेकरून शहर आपलं स्वच्छ सुंदर सुंदर असं शिरूर शहर दिसेल. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन सी ओ मॅडमशी चर्चा केली आणि त्यांनी पण चर्चेमध्ये सकारात्मक सगळा दृष्टिकोन ठेवून शिरूर शहराच्या स्वच्छतेला प्राधान्य देण्यात येईल, आरोग्याला प्राधान्य देण्यात येईल अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे.